जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा टेंबलीकडून सर्वांना हरित नमस्कार. हरित नमस्कार म्हणजे हिरवा नमस्कार. मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सत्रामध्ये आपल्या शिक्षकांना तीन महत्त्वाच्या ॲपवर काम करावयाचे होते. एक पेड माँ के नाम, अमृतवृक्ष, इको क्लब हे तीनही ॲप वनस्पतीशी निगडीत होते, हरित क्रांतीशी संबंधित होते. ऑनलाईन आणि ऑफलाईन करणे, फोटो काढणे, फोटो अपलोड करणे, सर्टिफिकेट डाउनलोड करणे व या सर्वांची माहिती जतन करणे. बऱ्याच ठिकाणी उपक्रम राबवायचा म्हणून राबवतात, पण विचार केला तर भविष्यात प्राणवायूंचे सिलेंडर घेऊन फिरण्याचे दृश्य आठवले की उपक्रम मनापासून राबवावा असे वाटले आणि उतरलो आम्ही हरित क्रांतीच्या मैदानावर. सर्वात आधी मी माझ्या वर्गातील विद्यार्थ्यांना झाडांची गरज मानवाला का आहे याचे व्हिडिओ दाखवले. झाडे नसल्यास माणसाची होणारी बिकट अवस्था या सर्वांची जाणीव जागृती करून दिली. कोवळ्या मनाला वृक्षप्रेमाची ओढ खूप लवकरच लागली आणि मग युद्धस्तरावर सुरू झाला वृक्षारोपण कार्यक्रम. घरी, शालेय मैदानावर सर्वत्र झाडेच झाडे लावली, पण खंत मात्र लावलेली झाडे पाहिजे तेवढी टिकवून ठेवता आली नाही. लहान विद्यार्थी, ग्रामस्थ व काही मोठी मुलं, गुरे ढोरे यांच्या शालेय आवारात संचार असल्याने झाडे नेस्तनाबूत झाली. माझ्या वर्गातील विद्यार्थी झाडांची दशा पाहून खिन्न व्हायची. एका विद्यार्थ्याने कुंड्यातील रोपांची आयडिया दिली, पण आदिवासी गरीब पालकत्वाकडे कुंडीच्या अतिरिक्त भारही नकोसा वाटला. झाडे तर लावायचीच होती. मनात निर्धार होताच. मग आमची फौज निघाली कुंडीच्या शोधात किराणा दुकानाकडे. बिस्किट चॉकलेटच्या खाली भरण्या झाल्या आमच्या कुंड्या. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर अवघ्या दोनशे कुंड्या झाल्या तयार. बऱ्याच विद्यार्थ्यांनी तुळस, कोरफड, हळद अशा वनस्पतींची रोपे लावली. रोपे तर लावली, पण त्यांना झाडाचं महत्त्वही कळायला हवं. म्हणून मी स्वतःशी निर्धार केला की सर्व विद्यार्थ्यांना आयुर्वेदाचं महत्त्व पटवत वनस्पतींचे महत्त्वही समजवायचे.
पोई, मराठी नाव मायाळू. या वनस्पतीमध्ये फायबर आहे, कॅल्शियम आहे.
आयरन.
खोकला व ताप, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. तुळशीचा चहा पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढवते.
डायऑक्साइड ऑक्सिजन मध्ये रूपांतर करते. धन्यवाद.
औषधीमध्ये वापरला जातो. औषधी उपयोग त्वचाकरिता भाजलेल्या जागी लावल्यास आराम मिळतो. मुरूम, काळे डाग, कोरडेपणा कमी करते. चेहऱ्यासाठी नैसर्गिक मॉइश्चरायझर.
माझ्या वनस्पतीचे नाव आहे गावठी आणि टणटणी. जखमेवर लावल्याने घाव बरा होतो. मोडलेल्या हाडावर पाला लावल्याने आराम मिळतो.
मी तुम्हाला पानफुटीची माहिती सांगणार आहे. मराठी नाव पाषाणभेद, इंग्रजी नाव स्टोन ब्रेकर. उपयोग होतो मूत्रविकार, मूत्रदाह, जळजळ, लघवी होणे यावर उपयोगी. सांधेदुखी, सूज सूज व वेदना कमी करते. संजू संकर मूत्रमार्गातील इन्फेक्शनवर उपयोगी.
संबंधित उपक्रम सर्व तालुक्यात गाजला व या उपक्रमाची दखल स्थानिक पत्रकार माननीय श्री संदीप राऊत यांनी घेतली असून उपक्रम you C N चॅनलवर दाखवण्यात आला.
दिवाळी म्हणजे आनंद, उजेड आणि एकोप्याचा सण. पण हा सण काहीसा वेगळा आणि प्रेरणादायी पद्धतीने साजरा केला गेला आहे. अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुक्यातील टेंबडी गावात इथल्या जिल्हा परिषद शाळेतील लहानग्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांसोबत केवळ फटाके फोडून नाही तर निसर्गाशी मैत्री करून दिवाळी साजरी केली. एक पेड माँ के नाम या उपक्रमात सहभागी होत प्रत्येक विद्यार्थ्याने शाळेच्या पटांगणात एक झाड लावले आणि त्यावर आपले नाव लिहून त्यांची जबाबदारी घेतली. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी आनंदाने भाग घेतला तर मुख्याध्यापका आणि शिक्षकांनी या बालमैत्रीपूर्ण दिवाळीला अधिक स्मरणीय बनवलं आहे.
धारणी तालुक्यातील टेबडी गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये या वर्षीची दिवाळी काहीशी वेगळी आणि आनंददायी ठरली. दिवाळीची सुट्टी लागायच्या आधीच शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या मुख्याध्यापिका, शिक्षक आणि शिक्षिका यांच्यासोबत उत्साहात सण साजरा केला. शाळेत गोड जेवण, फटाके, शुभेच्छा आणि हास्याची बरसात. सर्वांनी मिळून एकत्रितपणे एक कुटुंब म्हणून हा सण साजरा केला. या निमित्ताने एक पेड माँ के नाम हा विशेष उपक्रमही राबविण्यात आला. प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या हाताने एक झाड लावले आणि त्या झाडावर आपली नावं लिहिली. त्यासोबतच त्या झाडाची काळजी घेण्याची आणि ती वाढविण्याची जबाबदारीही विद्यार्थ्यांनी आनंदाने स्वीकारली. निसर्गप्रेम आणि पर्यावरणाची जाणीव मुलांच्या मनात रुजविण्याचा हा प्रयत्न सर्वांनी कौतुकाने पाहिला. मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वर्गांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत त्यांना दिवाळीच्या आणि उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी पालक, गावातील नागरिक आणि शाळा परिसरातील सर्वजण उपस्थित होते. झाडांची आपुलकी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसत होती. ही छोटीशी कृती मोठ्या बदलाची सुरुवात ठरू शकते.
एक पेड माँ के नाम या कार म्हणजे उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनाची आवड निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला एक एक रोप दिलेला आहे, त्याचं नाव दिलेलं आहे आणि त्याचं या सुट्ट्यांमध्ये संवर्धन करण्याचा उपक्रम आम्ही आज म्हणजे केलेला आहे आणि विद्यार्थी ते चांगल्या पद्धतीने राबवतील असं आमच्या मॅडमचा पण आत्मविश्वास आहे आणि आमचा सगळ्यांचा सर्व शिक्षकांचा यामध्ये भरपूर सहभाग आहे. सर्व विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती आमच्या सर्वांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा टेंबलीच्या वतीने संपूर्ण गाव गाववासियांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.